ठाकरेंच्या टाळीने अनेकांची भांडी फुटणार. महाराष्ट्रात मराठी माणसांचे नुकसान होत असतानाही ठाकरे भाऊभाऊ हाडवैर विसरत नाही, याच्या फारच वेदना होत होत्या. त्यातून उंटावर बसून शेळ्या हाकणारे बलवान होत होते. अशा वेळी दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीने संदर्भ जुळविले. माहीम आपलाच गड म्हणणाऱ्यांना महेश सावंत नामक शिलेदाराने आरसा दाखविला. ठाकरेंची विरासत जगाला माहिती आहे, मात्र वारसदार पूर्णपणे अनभिज्ञ होते. याचा फायदा शरद पवार, काँग्रेस यांनी नेहमीच उचलला. ठाकरे विरोधात लढून आपलाच कपाळमोक्ष घडवितात. काही ठिकाणी यशस्वी होतात, पण अपयश मोठे वाट्याला येते. दोन हजार एकोणीसच्या जनमताचा ठाकरेंनी अनादर केला नाही, उलट भाजपच्या वागणुकीला लगाम घातला. म्हणून तर शिंदेंना मुख्यमंत्री होता आले. दोन हजार चौदामध्ये त्रेसष्ट आमदार असताना शिवसेनेला उपमुख्यमंत्रीपद देता नव्हते. दोन हजार चोवीसमध्ये एकशे बत्तीस आमदार असूनही दोन दोन उपमुख्यमंत्री केले. शिवसेना फुटली तेव्हा चाळीस आमदार असतानाही घटनाबाह्य पद्धतीने का होईना शिंदेंना मुख्यमंत्री करावे लागले. ही सर्व दहशत ठाकरेंचीच होय. महाराष्ट्रात विधानसभा अध्यक्ष, निवडणूक आयोग, ईडी, सीबीआय घटनाबाह्य पद्धतीने पिसाळलेल्या कुत्र्यासारखे शेपट्या खाली घालून कसे वागले याचे दाखले सुप्रीम कोर्टामध्ये नोंद झाले आहेत. कोर्टाचा हातोडा टाळक्यात बसणार तर आहेच, त्याआधी वाळप्याचे भांडे हातात घेऊन ठाकरेंना एवढेच घ्या तेवढेच घ्या म्हणणाऱ्यांचे भांडे ठाकरेंच्या टाळीने फुटणार आहे. ठाकरे एकत्र येणार म्हणजे लगेच बर्लिनची भिंत तोडणार नाहीत किंवा एकाच ताटामध्ये जेवणार नाहीत. वर्षानुवर्षे लढना लढवणाऱ्या पण हुलकावण्या देणाऱ्या जागेवर सहमतीने यश मिळवू शकतात. नाशिक, पुणे, ठाणे, मुंबईत उलटी गंगा वाहू शकते. कार्यकर्त्यांची मने जुळणार नाहीत, मात्र मराठी मतदारांची मते जुळतील. साप साप म्हणत भुई बडविणाऱ्यांना ठाकरे बाप नक्कीच दाखविणार. गॉसिप रंगविणाऱ्यांना उलट्या जरूर होतील. ठाकरेंनीच नेहमी आगीत हात घालावेत, आपण मात्र मस्त शिववड्यावर ताव मारावा हे आता होण्याची शक्यता नाही. शिववडा मुंबई महाराष्ट्राचा ब्रँड आहे, त्याला ठाकरेंची आण आहे. आता सगळ्यांची भांडी फुटणार. नाटककारांची नाटकं पुरेशी, यासाठीच टाळी दिली आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.